कोपरगाव शहरातील मुख्य रस्त्यावर वाढलेल्या अतिक्रमणाबाबत कोपरगाव नगर परिषदेकडून गेल्या काही दिवसांपासून विविध ठिकाणच्या रस्त्यांची मोजणी आणि रस्त्यांवर अनाधिकृत असलेले अतिक्रमण याबाबत मोजमाप करून त्या ठिकाणी लाल रंगाचं निशाण तयार करण्यात आलंय. कोपरगाव शहरामधील अतिक्रमण लवकरच निघणार असून याबाबत पालिका प्रशासनामार्फत अतिक्रमणधारकांना नोटीस देखील बजावण्यात आल्या आहेत. अतिक्रमणधारकांना नोटीस बजावून सात दिवसांची मुदत देण्यात आली असून ज्या नागरिकांनी अतिक्रमण केलं आहे त्यांनी स्वतः आपलं अतिक्रमण काढून घ्यावं व तसेच ज्या नागरिकांना अतिक्रमण मार्किंगच्या संदर्भात शंका असतील त्यांनी आपले कागदपत्र घेऊन नगररचना विभागाला संपर्क साधावा, त्यांच्या देखील शंकेचं निराकरण करण्यात येईल असं आवाहन मुख्याधिकारी यांनी नागरिकांना केलंय.
कोपरगाव नगर परिषदेमार्फत नगररचना विभाग, मार्केट विभाग आणि स्वच्छता विभाग यांच्यामार्फत संयुक्तपणे आपण कोपरगाव शहरातील जी रस्त्यावरची मुख्य रस्त्यावरची अतिक्रमण आहे या संबंधानं सर्वे करून मार्किंग केलेलं आहे. तर या ठिकाणी मार्किंगनंतर आपण सर्व अतिक्रमणधारकांना नोटिसा देणार आहोत आणि नोटिशीनंतर लगेच आपण तात्काळ कारवाई घेणार आहोत. जर काही नागरिकांना या नगरपालिकेने जे काही मार्किंग केलेलं आहे त्याच्याविषयी काही शंका असेल तर नगररचना विभाग त्यांच्या शंका दूर करेल आणि जर या ठिकाणी लोकांनी स्वतःहून अतिक्रमण मोहिमेच्या अगोदर जर काढून घेतलं तर अत्यंत चांगलं असं काम होईल आणि नगरपालिकेला अतिक्रमणाची कारवाई जी आहे ती कमी प्रमाणात करावी लागेल. या ठिकाणी ज्यांना ज्यांना मार्किंगविषयी शंका असतील त्यांनी नगर परिषदेमध्ये आपली कागदपत्र सादर केल्यानंतर आम्ही स्थळ पाहणी करून या ठिकाणी जागेवरची परिस्थिती पाहून त्यांच्या ज्या शंका असतील त्या शंका निश्चितपणानं दूर करू. आणि
मार्किंगच्या संदर्भात लोकांमध्ये थोडासा गैरसमज आहे, ज्यांच्यामध्ये स्ट्रेट लाईट स्ट्रेट मार्किंग करण्यात आली आहे आणि चुकीची खुली करण्यात आली आहे, त्या संदर्भात लोकांचा थोडासा गैरसमज झाला आहे सर, त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
जे अतिक्रमणधारक रस्त्यामध्ये येत असतील त्यांच्या प्रॉपर्टीवरती या ठिकाणी चुकीच्या खुणा करण्यात आलेल्या आहेत आणि ज्या ज्या आपल्या हद्दी आहेत त्या हद्दींसाठी उभ्या रेषा मारण्यात आलेल्या आहेत. तर ज्यांच्यावरती चुकीच्या खुणा केलेल्या आहेत किंवा फुली फुली चिन्ह केलेलं आहे ते त्या ठिकाणी ते अतिक्रमण आहे. तर त्यासंबंधी काही लोकांना अडचणी असतील तर त्यांनी आपल्या कागदपत्रासह नगरपालिकेमध्ये आपला अर्ज दाखल केल्यानंतर आम्ही कागदपत्रांची पडताळणी करून जागा पाहणी करून त्याच्यावरती निर्णय घेऊ.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.